नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. अक्रूराचे गोकुळात आगमन. अक्रूर जरी कंसाचा सेवक होता तरी तो श्रीकृष्णाचा भक्त होता. अशा नीच कार्यासाठी श्रीकृष्णाला आमंत्रण करण्याचा प्रसंग आपणावर आला, याबद्दल त्याला मरणप्राय दुःख झाले. श्रीकृष्णाचे प्रत्यक्ष दर्शन घडणार या कल्पनेने त्याचे मन उल्हासित झाले आणि तो आपला रथ सज्ज करून मथुरेहून गोकुळास जाण्यात निघाला. कृष्ण चिंतनात मार्ग आक्रमित सायंकाळच्या वेळी अक्रूर गोकुळात पोहोचला. यावेळी गोपी व गोपाळ रानातून परततानाची पावले रस्त्यावर उमटली होती. ती पाहून अक्रूरास अत्यंत आनंद झाला. तो रथाखाली उतरला व श्रीकृष्णाची पावले ज्या भूमीवर उमटली होती त्या भूमीवर गडबडा लोळू लागला. श्रीकृष्णाच्या नुसत्या चरणधुलीनच आपण पवित्र झालो असे त्याला वाटू लागले. अशा प्रकारे मग कृष्णमय झालेला अक्रूर नंदाच्या वाड्यात येऊन पोहोचला. अक्रूर आल्याचे पाहून सर्वांना आनंद झाला. नंदाने त्याचा मोठा सत्कार करून त्याचे कुशल विचारले. आपला एवढा आदर सत्कार केल्याबद्दल अक्रूराने नंदाजवळ कृतज्ञता व्यक्त केली व कृष्णाच्या भेटीची इच्छा दर्शविली. त्यावेळी कृष्ण गाईचे दूध काढीत होता. तेथे नंदाचा एक दूत अक्रूराला घेऊन गेला. तेथे जाताच अक्रूरास भगवंताची चतुर्भुज मूर्ती शंख, चक्र, गदा, पद्म यांनी युक्त अशी दिसली. कृष्णाचे नेत्र उमललेल्या कमलाप्रमाणे होते आणि त्याच्या वक्षस्थलावर श्रीवत्स चिन्ह दिसत होते. त्याचे हात लांब होते, वक्षस्थल विशाल होतं. त्याने पितांबर धारण केला होता. कृष्णाच्या मागे अक्रूरानं गौरवर्ण नीलांबरधारी यदुनंदन बलभद्र यालाही पाहिलं. महायोग्यांसह दुर्मिळ अशी ती प्रभूची मूर्ती पाहून अक्रूराचे नेत्र प्रेमाश्रूंनी भरून आले. त्याचे अंतःकरण सद्गदित झाले व त्याने श्रीकृष्णाच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांचे पाय घट्ट धरले. आपला भक्त भेटल्याने भगवान कृष्णालाही प्रेमाचे भरते आले. त्यांनी अक्रूराच्या मस्तकावर हात ठेवून त्याला वर उठवले व आलिंगन दिले. मग नंदाने अक्रूराची पूजा करून त्यास पंचपक्वान्नाचे भोजन घातले व आज का येणे झाले असा प्रश्न केला. तेव्हा अक्रूर श्रीकृष्णास म्हणाला, हे कृष्णा, उद्या आपण मथुरेला जाऊया.
हे व्रजात राहणारे सर्व गोपाळ सुद्धा आपल्या परिवारासह कंसाच्या आज्ञेनुसार यथायोग्य वार्षिक कर घेऊन तिकडे येतील. त्या ठिकाणी मग कंसाचा फार मोठा संपन्न धनुर्याग होणार आहे. तिथे तुम्ही सर्वजण तो समृद्ध यज्ञ पहा आणि स्वजनांना भेटा. तुम्ही दोघेजण अनेक पुत्रांच्या वधामुळे थकलेल्या, दीन व नेहमीच दुःखी असलेल्या आपल्या वसुदेव पित्याला म्हणजेच वसुदेवाला भेटा. अकल्याणकारी कंस त्याला नेहमीच त्रास देत आहे. तो कंसाच्या भयाने ग्रस्त झालेला असून तुमची त्याची ताटातूट झाली आहे. हे गोविंदा, मथुरेत पुत्र शोकाने शुष्क झालेल्या, तुझ्या दर्शनाची आतुरता असलेल्या देवकीला, तुझ्या मातेला पाहशील. हे कृष्णा, तू आपल्या माता पित्यांना कंसाच्या दास्यत्वातून मुक्त कर. हे केशवा, तू आपल्या आईबापांवर जर एवढी कृपा केलीस तर दोघेही शोकाचा त्याग करतील व तुझा धर्मही मोठा होईल. ज्याला अक्रूराकडून सर्व वृत्तांत कळलेला आहे असा तो कृष्ण अत्यंत पराक्रमी असलेल्या अक्रूराला ठीक आहे असे म्हणाला. परंतु तो तेजस्वी कृष्ण क्रोधाच्या आहारी गेला नाही. ते सर्व गोपाळ नंदगोपांसह एकत्र येऊन अक्रूराचे बोलणे ऐकून कंसाच्या आज्ञेनुसार मथुरेला जाण्याचा निश्चय करते झाले. कंसाचा कर, दूध, दही, तूप, रेडे व भेटवस्तू घेऊन ते सर्व गोपाळ मथुरे जाण्यास सिद्ध झाले. कृष्ण बलराम यांनी अक्रूराच्या तोंडून मथुरेच्या कथा ऐकत रात्र जागवली. मग प्रभातकाली घोषातील गवळीवाड्यातील रथांचे मार्ग चोहो बाजूने गोपांनी भरून गेले. त्या ठिकाणी मोठी मोठी पात्रे गाड्यांवर चढवली जाऊ लागली. कृष्ण बलराम व अक्रूर रथात बसून मथुरेच्या दिशेने जाऊ लागले. श्री कृष्ण मथुरे जाणार ही गोष्ट हा हा म्हणता सर्वांना समजली. ते वर्तमान ऐकून गोकुळातील लोक कृष्णवियोगामुळे दुःखी झाले. विशेषतः स्त्रियांना फार दुःख होऊ लागले. त्या म्हणाल्या, हा कंसाचा दूत नावाने अक्रूर आहे, पण कृतीने अत्यंत क्रूर आहे. हा निष्ठूर इथे कशाला आला? कृष्ण ज्याने गोकुळातील अनेक संकटाचे निवारण केले, त्या आमच्या संरक्षणकर्त्याला नेण्यासाठी हा काळ कोठून आला? कंस अत्यंत दुष्ट, घातकी व कपटी आहे. तो कृष्णाचा नाश केल्या वाचून कधीही राहणार नाही. अशा अनेक प्रकारच्या कुशंका गोकुळातील स्त्रिया पुरुषांच्या मनात येऊन त्यांची मने भीती, वियोग व दुःख यांनी विव्हळ झाली.
कृष्णाने त्यांची समजूत करण्याचा प्रयत्न खूप केला, परंतु त्याचा काही उपयोग होईना. प्रभू मायेने सर्वजण इतके मोहून गेले होते की त्यास कृष्णाचा वियोग असह्य वाटून अनेक स्त्रिया रथाखाली आडव्या पडल्या. तेव्हा रथ उभा करून श्रीकृष्ण रथाखाली उतरले व त्यांनी सर्वांना आत्मप्रचिती दाखवून त्यांची भीती दूर केली. भक्ताजवळ श्रीकृष्ण नेहमी वास करीतो अशी समजूत पडताच सर्व लोक समाधानाने परत फिरले व श्रीकृष्ण बलराम व नंद वगैरे मथुरेस रवाना झाले. मथुरेच्या मार्गाला लागल्यावर अक्रूराने कृष्णाला कंसाने सर्व कपट कथन केले. कंसाचे सर्व कपट कथन केले व कंसाच्या कृतीबद्दल आपणास फार दुःख होत असल्याचे दर्शविले. अक्रूराची ती निस्सीम भक्ती पाहून कृष्णाला आनंद झाला आणि त्याला आपले खरे रूप दाखवून त्याच्या मनातील भीती दूर करून कृष्ण म्हणाला, अक्रूरा, मला हे सर्व माहीत आहे. मी कंसाचा वध केल्याशिवाय राहणार नाही. मी 3 दिवसाच्या आतच कंसाचा वध त्याच्या अनुयासह करेन. याप्रमाणे मार्गक्रमित नंदाधिक सर्व मंडळी यमुनेच्या काठी येऊन पोहोचली. यमुनेचे ते निर्मळ विपुल पाणी पाहून अक्रूरास स्नान करायची इच्छा झाली. जय श्री कृष्ण.